तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता काय झालं, कालची का परवाचीच घटना आहे ती. तर त्याच्यामध्ये काय झालं, आपले शेतकरीच होते ते बी. तर दोघं काका आणि पुतणी गेलते म्हणे वावरामध्ये फवारणी करायसाठी. आता आपल्याला तर माहिती आहे पाणी चालू आहे, तर पाणी चालू असलं तर वावरामध्ये केबल पडेलच राहते एक अर्धा. आता प्रत्येक असंच होऊ राहिलं बरं, कुठे ना कुठे अशा भरपूर घटना घडू राहिल्या. तर त्याच्यामध्ये घटनाचा परिणाम इतकं परिणाम वाढून गेला ना तर भरपूर. तर ते काका का ते पोरगं चिपकलं होतं वाटतं पहिले. तर मग ते काय झालं, ते काका गेला वाटतं त्याच्याकडे, तर ते बी चिपकून गेले, तर दोघं बी जागेवर गेले. तर संध्याकाळ झाली म्हणे, तरी बी ते घरी परत आलेच नाही. तर त्याला वाटलं इतका टाईम झाला तरी फवारणी झालीच नाही, घरी कसं काय आले नाही. तर ते एक घरचं माणूस पुन्हा त्याचं गेलं, त्याच्या पोराचा बाप गेला वाटतं. मग ते काका पुतणी त्याचाच भाऊ होता, तर त्या पोराचा बापच तर मग भाऊच झाला ना तो. तर मग ते तिथे गेले म्हणे, तर तिथे त्याला वाटलं हे कसं काय असे पडेल रे बा, त्याच्या बी लक्षात नाही आलं. कसं राहतं असं पडेल दिसलं की माणूस दुसरं माणूस बी घाबरून जातो. त्याच्यामध्ये दुसऱ्या माणसाला कळत नाही, कारण की दोन तीन जण संघ असले तर ते एकलेच गेले म्हणे पुन्हा पाहायला. तर असं कोणाला वाटतच नाही ना असं झालं असं म्हणून. त्याच्या मनामध्ये इतका टाईम झाला कसं काय घरी येऊन नाही राहिले, तर ते घरी नाही आले तर ते पाहायला गेले म्हणे. तर त्याच्यामध्ये ते बी चिपकून गेले. तर एकाच घरातले तिघच जाग्यावर गेले असं झालं. ते लाईटीचं काम कसं राहतं, कोणी बी गेलं तर तिथे आटपाचंच काम राहतं, तर कोणीच काही करू शकत नाही त्या गोष्टीला. पण ते घाईघाई गेले आणि त्याच्यामध्ये ते बी चिपकून गेले असं झालं. तर एकाच घरामधले तिघं तिघं चालले गेले. तर असं सांभाळून काम केलं पाहिजे. काय ना वावरामध्ये आपण लाईटीचे तारं ते आता राहत्या, तर या पाण्यानं काय होतं, झेंडा गिंडा असलं एक अर्धा तर ते बी फुटून जातो. आणि मग फुटून गेलं तर आपण घरून कधी वावरात गेलं तर माणसाला कळतच नाही ना केबल फुटला काय म्हणून. कधी कधी आता कसं आहे ना शेतकऱ्याचं अवघड आहे, तर रातचे बी गॅप राहते त्याच्यामध्ये. रातचं गॅप असलं तर ते केबल फुटून का आणि पडेल राहतं तर आपल्याला माहितीच राहत नाही ना. तर त्याच्यामध्ये केबल फुटेल असेल त्याचा, तर ते सकाळी गेले तर रातचंच व्हायला असेल ते, तर लाईट असेल त्याच्यामध्ये. तर मग त्याच्यामध्ये ते लाईट होती म्हणे, तर त्याच्यामध्ये ते पोरगं गेलं वाटतं पहिले. तर मग ते पोरगं बी गेलं आणि काका बी गेला आणि त्याचा बाप बी गेला असं झालं. सख्खे भाऊन एक त्याचा पुतणे गेला, तर एका घरातले दोघं बापले गेले आणि एक पुन्हा काका बी गेला त्याच्यामध्ये, तर तिघं बी एका घरातले गेले. तर अशा घटना घडायला नाही पाहिजे. तर शेतकऱ्याचं किती अवघड काम होऊन जायले. तर असं घाईघाई काम केलं नाही पाहिजे. कसं राहतं ना माणसाला कळतच नाही त्या टायमाला काय होऊन जातं आणि काय नाही काय माहिती. पण मग असं झालं नाही पाहिजे. तर अशा दुर्दैवी घटना भरपूर घडू राहिल्या. तर असं शेतकऱ्यासंग झालं नाही पाहिजे. काय ना लाईटीचे आहे ना ते केबल पडेल राहतात, त्याच्या यानं माणूस गोत्यात येतं. पण मग त्याच्यामध्ये भरपूर जणं चालले जाते. काय आहे ना ते लाईटीचं काम म्हणलं तर कोणी त्याला आडवं जाऊ शकत नाही, कोणाकडून काही होत बी नाही त्याचं.